सार्थ श्री Dasbodh Dashak नववा समास तिसरा. निसंदेह निरूपण. श्रीराम. श्रोती केला अनुमान, ऐसे कैसे ब्रह्मज्ञान. काहीच नाही असोन हे केवी घडे. सकळ करून करता, सकळ भोगून भोगता, सकळामध्ये अलिप्तता येईल कैसी. तथापि तुम्ही म्हणता योगी भोगून भोगता, स्वर्ग नरक ही आता येणेची न्याये. जन्म मृत्यू भोगिलेच भोगी, परितो भोगून भोगता योगी. यात नाही तया लागी येणेची पाडे. कुटून नाही कुटिला, रडोनी नाही रडला, कुंथोन नाही कुंथिला योगेश्वर. जन्म नसोन घातला, पतित नसोन झाला, यातना नसोन पावला नाना परी. ऐसा श्रोतयांचा अनुमान, श्रोती घेतले आडरान. आता याचे समाधान केले पाहिजे. वक्ता म्हणे सावध व्हावे, तुम्ही बोलता वरवे, परिते तुमच्याच अनुभवे तुम्हास घडे. जयाचा अनुभव जैसा, तो तो बोलतो तैसा. संपदे विण जो घिवसा तो निरार्थक. नाही ज्ञानाची संपदा, अज्ञान दरिद्रे आपदा. भोगिल्याच भोगी सदा शब्द ज्ञानी. योगी ओळखावा योगेश्वरे, ज्ञानी ओळखावा ज्ञानेश्वरे. महाचतुर तो चतुरे ओळखावा. अनुभवी अनुभव्यासीच कळे, अलिप्त अलिप्तपणे निवळे. विदेहाचा देहभाव गळे विदेही देखता. बद्धा सारिखा सिद्ध आणि सिद्धा सारिखा बद्ध, एक भाविल तो अबद्ध म्हणावाच न लगे. झडपला तो देहधारी आणि देहधारक पंचाक्षरी, परंतु दोघा एकसरी कैची द्यावी. तैसा ज्ञानपतित आणि ज्ञानी जीवनमुक्त, दोघे समान मानिल तो युक्त कैसा म्हणावा. आता सोहे दृष्टांत, प्रचित बोलो काही हेत. येथे श्रोती सावचित्त क्षणैक व्हावे. जो जो ज्ञाने गुप्त झाला, जो विवेके विराला, जो अनन्यपणे उरला नाहीच काही. तयाला कैसे गवसावे, शोधू जाता तोची व्हावे, तोची होता म्हणावे न लगे काही. देही पाहता दिसेना, तत्वे शोधिता भासेना, ब्रह्मा हे निवडेना काही केल्या. दिसतो तरी देहधारी, परी काहीच नाही अंतरी. तयास पाहता वरीवरी कळेल कैसा. कळाया शोधावे अंतर, तव तो नित्य निरंतर. जयास धुंडिता विकार, निर्विकार होती. तो परमात्मा केवळ, त्यास नाही मायामळ. अखंड हेतुचा विटाळ झालाच नाही. ऐसा जो का योगीराज, तो आत्मा सहजी सहज. पूर्ण ब्रह्मवेद बीज देहाकारे कळेना. देह भाविता देहची दिसे, परी अंतर नारीसे असे. तयास शोधिता नसे जन्म मरण. जयास जन्म मरण व्हावे, ते तो नव्हेची स्वभावे. नाहीच ते आणावे कोठून कैचे. निर्गुणास जन्म कल्पिला, अथवा निर्गुण उडविला. तरी उडाला आणि जन्मला आपलापण. माध्यानी थुंकिता सूर्यावरी, तो थुंका पडेल आपणाच वरी. दुसऱ्यास चिंतितांतरी आपणास घडे. समर्थ रायाचे महिमान, जाणता होते समाधान. परंतु भुंको लागले श्वान, तरी ते श्वानची आहे. ज्ञानी तो सत्य स्वरूप, अज्ञान देखे मनुष्य रूप. भावासारिखा फलद्रूप देव तैसा. देव निराकार निर्गुण, लोक भाविती पाषाण. पाषाण फुटतो निर्गुण फुटेल कैसा. देव सदोदित संचला, लोके बहुविध केला. परंतु बहुविध झाला हे तो घडेना. तैसा साधू आत्मज्ञानी, बोधे पूर्ण समाधानी. विवेके आत्मनिवेदनी आत्मरूपी. जळोन काष्ठाचा आकार, अग्नी दिसे काष्ठाकार. परिकाष्ठ होईल हा विचार बोलोची नये. कर्पूर असे तो जळता दिसे, तैसा ज्ञानी देह भासे. तयास जन्मविता कैसे कर्दळी उदरी. बीज भाजले उगवेना, वस्त्र जळाले उकलेना. ओघ निवडिता निवडेना गंगे मध्ये. ओघ गंगे मागे दिसे, गंगा एकदेशी असे. साधू काहीच न भासे आणि आत्मा सर्वगत. सुवर्ण नव्हे लोखंड, साधूस जन्म थोतांड. अज्ञान प्राणी जड मूढ, तयास हे उमजेची ना. अंधास काहीच न दिसे, तरी ते लोक आंधळे कैसे. सन्नपाते बळतसे सन्नपाती. जो स्वप्नामध्ये भ्याला, तो स्वप्न भये ओसणाला. ते भये जागत्याला केवी लागे. मुळी सर्पाकार देखिली, एक भ्याला एक ओळखिली. दोघांची अवस्था लेखिली सारखीच कैसी. हाती धरिता ही डसेना, हे कास भासेना. तरी ते त्याची कल्पना तयासीच बाधी. विंचू सर्प डसला, तेणे तोची जाकळला. तयाचे निलोक झाला कासावीस कैसा. आता तुटला अनुमान. ज्ञानियास कळे ज्ञान. अज्ञानास जन्म मरण चुके जीना. एका जाणण्यासाठी लोक पडिले अटाटी. नेणपणे हिंपुटी होती जन्म मृत्ये. तेची कथानुसंधान पुढे केले परिच्छिन्न. सावधान सावधान म्हणे वक्ता. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निसंदेह निरूपण नाम समास तिसरा. श्रीराम श्रीराम श्रीराम.